नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला हे नाचण्याच्या पिठाचे भाकरीचं पीठ असतं ना, त्याचे वडे करून दाखवणार आहे. म्हणजे नाचणी, ज्वारी, बाजरी आणि गहू मिक्स असतं ते. तर चला तर आपण करायला घेऊया. हे बघा, प्रथम ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, अगदी थोडंसंच. त्यानंतर मी वड्याच्या पिठामध्ये हळद वापरते, हळद घालून घ्यायची, 1 चमचा हळद घालून घेते. आणि ही थोडीशी मेथीची पावडर घालून घ्यायची. आपण वड्याचं पीठ तयार केलेलं नसलं ना तर अशा पद्धतीने वडे केले ना तर छान होतात, म्हणून थोडंसं हे मेथी पावडर घालून घ्यायची. ही 1 चमचा मेथी पावडर आहे. आणि आपल्याला हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर हे मी गरम पाणी घालते. वड्याचं पीठ करताना मी गरम पाणी वापरते. असं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, जास्त घालायचं नाही, नाहीतर आपल्याला चिकचिकीत वड्याचं पीठ होणार. आता हे मी थोडं घालून सर्व ढवळून घेते. त्यानंतर जर पाणी कमी पडलं काय नंतर पाणी घ्यायचं. हे बघा, हे आता अशा प्रकारे हे थोडं घालायचं आणि व्यवस्थित असं गरम असल्यामुळे चमच्यानेच आधी हे करायचं, नाहीतर हात भाजतील. आता हे मी सर्व असं मिक्स करून घेते. हे बघा, हे आता आपलं सर्व मिक्स झालं आहे. आता आपण आहे ना हळूहळू करून असं हे थोडं थोडंसं मी असं हे आता मळून घेणार. तर हे मी मळून घेते. आणि काय माहिती आहे, आता हे मी सगळं ह्यामध्ये हे करून घेतलं आहे. थोडा वेळ झाकण मारते आणि मग हे मी असं मळून घेण्यासाठी परातीमध्ये घेणार आहे. थोडं हे जरा वाफुले, गरम गरम आहे ना, ते व्यवस्थित जरा वाफलं गेलं पाहिजे. आता नंतर हे परातीत काढून मळून घेऊया. हे बघा, 5 मिनटं झाली. आता मी हे परातीत काढून मळून घेते. हे बघा, 5 मिनटं झालं तरी पीठ गरम असतं हो. तर हळूहळू हळूहळू असं करून मळून घ्यायचं. आता हे मी सर्व पीठ मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, असं व्यवस्थित, जास्त चिकचिकीत पीठ आलं नाही पाहिजे, अशा प्रकारे पीठ घट्ट आलं पाहिजे. पीठ थोडं थोडं गरमच आहे तरी पण मी बघा व्यवस्थित मळून घेते. हे बघा असं व्यवस्थित मळून झालं आहे, घट्ट मळून झालं आहे एकदम. आता आपल्याला ना ह्यामध्ये अगदी थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा तऱ्हेने. आणि नाचणीचं पीठ असल्यामुळे मी त्यामध्ये हळद घातली ना, त्यामुळे बघा काळं दिसत नाही आहे इतकं. आणि हे पौष्टिक वडे आपल्याला खायला. आता हे मी थोडं तेल लावून मळून घेते. हे बघा आता असं मळून झालं आहे. आता हे आपलं बाकीचे जेवण होईपर्यंत आहे ना घालून असं लसूण घालून असं ठेवून द्यायचं आणि थोडा वेळ असं ते झाकण मारूनच ठेवून द्यायचं, जेणेकरून पीठ व्यवस्थित येईल आणि पीठ आल्यावर वडे करायला घ्यायचे. बराच वेळ झाला आहे आणि हे बघा पीठ व्यवस्थित आता असं हे आपलं नरम होत आलं आहे. कडक मळलेलं होतं ना, आता थोडं नरम झालं. आता आपल्याला हे मळून घेऊन मग वडे थापायला घेऊया. मी आता हे मळून घेते. हे बघा छान मळून घेतलं. आता आपल्याला ह्याचे गोळे करून वडे थापून घेऊया. हे बघा असे आपण गोळे करून घ्यायचे. तुम्हाला किती लहान मोठे हवे त्याप्रमाणे असे गोळे करून घ्यायचे. आता मी अशा प्रकारे थोडेसे गोळे करून घेते, एकदम नाही करून घ्यायचे. आपण एकटं माणसं करणारे असेल तर थोडे थोडे करून घ्यायचे. हे बघा आणि पीठ किती मस्त छान आलं आहे. बघा आपण आता गोळे करून घेतले थोडेसे. आता आपल्याला थापायचे ना, ही तेलाचीच बॅग आहे त्यामुळे वडे व्यवस्थित थापले जाणार. आणि अशा प्रकारे हे मी वडे थापून घेते. आणि हे बघा असं चिकचिकीत नाही होत. हे तेलाची बॅग असल्यामुळे याला तेल आहे, तर तेल संपलं पिशवीचं तर परत आपण तेल हाताला लावून घ्यायचं, पिशवीला लावून घ्यायचं आणि वडे करायचे. हे बघा अशा प्रकारे हे किंवा असं तर तेल हे झालं कमी, तशा प्रकारे तेल लावून मग वडे थापून घ्यायचे. आणि असं मी वडे आहे ना, हे आपण प्लास्टिकच्या पिशवीवर काढले तरी हे वडे अजिबात चिटकत नाही. हे बघा असे मी हे काढून घेते. आता अशा प्रकारे मी हे वडे बघा मी असे ह्या हाताने असं वडे थापून घेते. तुम्हाला किती जाड पातळ कसं करायचे आहेत, मोठे छोटे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता अशा प्रकारे हे मी वडे सर्व थापून घेते, थोडेसे थापून घेते, मग तळायला घेते. अशा प्रकारे हे वडे तेलात सोडायचे.
हे बघा, एक बाजू अशी व्यवस्थित झाली की पलटी करून घ्यायचं. असे वडे छान असे फुगले जातात. बघा, भाकरीच्या पिठाचे वडे पण छान होतात. तर हे मी काढून घेते, अजून दाखवते. आणि हे वडे चाळणीमध्येच काढून घ्यायचे, जेणेकरून तेल सगळं निथळलं जातं. हे बघा, मेथी घातल्यामुळे कसं माहिती आहे, छान अशी सुगंध पण येतोय आणि खायला पण हे वडे छान लागतात. आणि थोडीशी तरी मेथी घालायची. अशा प्रकारे आपण आता हे मी बाकीचे वडे काढून घेते. हे बघा, असं वडे काढताना हे मी चाळणीमध्येच काढून घेते. आता हे मी बाकीचे वडे सर्व काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे सर्व वडे करून घेणार आहे. वडे बोलले तर चिकन आलंच आहे, ते पण आपण थोडक्यात दाखवणार आहे. हे बघा, व्यवस्थित असे वडे भाजले गेले पाहिजे. वडे भाजले ना का छान लागतात. हे बघा, अशा प्रकारे मी वडे काढून घेते. हे बघा, मी वड्याबरोबर ते 1 किलो हे चिकन आणलं आहे, ते आपण आता हे करून घेण्यासाठी सुरुवात करूया. हे बघा, ही आलं लसूणची पेस्ट मी ही एवढी वाटी घेतली आहे, छोटी वाटी. हा माझा दरवेळेचा अंदाज आहे, त्यामुळे ही छोटी वाटी घेतली आहे. वाटप माझं केलेलं असतं त्यामुळे बरं पडतं. हे 1.5 चमचा गरम मसाला, आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. हे बघा, हे मी 2 चमचे मीठ घालते. नंतर खोबरं घातल्यावर कमी वाटलं तर आपण घालून घ्यायचं. हा मालवणी मसाला, हे बघा, मालवणी मसाला पण 2 चमचे घालून घेते. हे माझे छोटे चमचे आहेत, लाल चमचा ते 2 चमचे लाल तिखट मसाला, हळद आहे ती 1.5 चमचा घालून घ्यायची. आणि हा चिकन मसाला थोडा असा 1-1.5 चमचे जायसारखे चिकन मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हे बघा, हे 10-20 मिनटं आपण ठेवून द्यायचं, जेणेकरून मीठ मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आणि त्यानंतर आपण करायला घेऊया. बघा, ह्यात आवश्यकतेनुसार तेल आणि आपण हे कढीपत्ता घालून घेऊया. आणि व्यवस्थित असं हे कांदा व्यवस्थित लाल झाला काय मगच चिकन घालून घ्यायचं. आता हा कांदा मी व्यवस्थित लाल होऊ देते.
हे बघा, कांदा आपला असा व्यवस्थित थोडा लाल झाला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालून घेते, जेणेकरून काय माहिती आहे आपल्या चिकनला छान असा तवंग येतो. जास्त नाही बघा, अर्धा चमचाच घालून घेते, कारण मी आपण चिकनला लावलेलं आहे ना, तर छान असा तवंग येण्यासाठी मी तो तर लाल मसाला घालते जरासा. आता आपण ह्यामध्ये चिकन घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण असं चिकन घालून घेऊया. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा, आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये थोडा वेळ, तेलात थोडं शिजू देऊया आणि मग आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं तेलामध्ये 1-2 मिनटं व्यवस्थित असं हे परतवून घेतलं, व्यवस्थित 2 मिनटं तरी असं तेलामध्येच शिजवून घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं. हे बघा, आता हे मी ताटामध्ये हे पाणी घालून घेतलं आहे, ते पाणी घालून घेते थोडं, आणि अजून थोडंसं पाणी घालून घेते आणि व्यवस्थित असं ढवळून ते मग शिजत ठेवायचं आपण. हे बघा, हे आता व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, शिजत असताना आपण त्यावर झाकण मारून ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं. आता आपण हे शिजू देऊया. हे बघा, आता आपलं हे चिकन व्यवस्थित थोडं शिजत आलं आहे. आता हे शिजत आल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. आता आपण ह्यामध्ये वाटण घालून पण थोडा वेळ व्यवस्थित आपल्याला शिजवायचं आहे ना. आणि वाटण हे बघा, मी माझं तयार केलेलं असतं, त्यामुळे मी ही एक वाटी वाटण घालून घेते. तुम्हाला जर जास्त कमी करायचं असेल तर करून घ्यायचं, पण 1 किलोला जर असं करायचं झालं तर जास्त माणसामध्ये एक नारळ आणि अर्ध सुकं खोबऱ्याची वळी या अशा प्रकारे मी वाटण करून घेते. आणि पाच कांद्याचं हे वाटण करताना ते 5 कांदे वापरून घेते आणि अशा प्रकारे वाटण घेते. आता बघा, मी हे एक वाटी वाटण घालून घेतले, हे एवढं मला बस होतं आहे. बघा, आता ही व्यवस्थित शिजल्यानंतर ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी दाट होणार. मला पातळ जास्त करायचं नाही आहे, असं जाडच करायचं आहे, त्यामुळे ही व्यवस्थित दाट अशी होऊन जाणार. आता हे व्यवस्थित आपण वाटपामध्ये थोडा वेळ शिजू द्यायचं. बघा, छान असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. व्यवस्थित ही ग्रेव्ही होते, जास्त पातळ पण नाही, जास्त ही जाड पण नाही. आणि नंतर त्यामध्ये थंडपणा आला का व्यवस्थित अजून ती सुकली जाते. आता आपण गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, आणि मस्त हे बघा, मस्तपैकी आपले हे चिकन वडे तयार झालेले आहेत.
हे बघा मंडळी, छान असे आपले चिकन वडे तयार झालेले आहेत. हे बघा, नाचण्याच्या पिठाचे वडे पण किती छान असे नरम होतात. करून पहा, जर आपल्या भाकरीचं पीठ असेल तर अशा प्रकारे वडे. हे बघा मंडळी, छान असे आपले नाचणीच्या पिठाचे वडे आणि ते चिकन तयार झालेले आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.